आज रोजी 2 ऑक्टोबर रोजी बुलठाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राधेश्यामजी चांडक भाईजी यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवेकरता 11,000 रुपयाची भरीव अशी देणगी मदत या ठिकाणी बुलढाणा अर्बन यांच्याकडून देण्यात आली. त्याबद्दल बुलढाणा अर्बन बँकेचे सर्व कर्मचारी तथा अध्यक्ष यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगेबाबा.
24 आणि दरवर्षीप्रमाणे आदरणीय राधेश्यामजी भाईजी चांडक यांचा जन्मदिवस आपल्या या बेघर प्रभूजींसोबत साजरा केला जातो आणि न चुकता आजच्या दिवशी नंददीप फाउंडेशनला मदत केली जाते. आज सुद्धा या ठिकाणी 11,000 रुपयाची मदत या बेघर प्रभूजींच्या सेवेसाठी करण्यात येत आहे. त्याबद्दल संपूर्ण बुलढाणा अर्बनच्या टीमचे मनापासून धन्यवाद, ज्यांनी नंददीप फाउंडेशनला आपल्या पदरात घेतले, झोळीत घेतले आणि दरवर्षी न चुकता भाईजींचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा केला जातो आहे. त्याबद्दल भाईजींना सर्व 150 बेघर बांधव या ठिकाणी बेघर, निराधार, निराश्रित बेघर बांधव आहेत. सर्व बेघर बांधवांतर्फे वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे.
आजचा हा वाढदिवस इथे आज साजरा होत आहे. त्यानिमित्तानं आज आपण सर्वजण जमलेले आहात. या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे आता सर्व कर्मचारी वर्ग तसेच उपस्थित मान्यवरांकडनं सर्व बेघर प्रभूजींना अल्पोपहार देण्यात येणार आहे आणि त्यानंतर एक जे धनराशी आहे त्या संबंधित एक धनादेश आपल्याला सुपूर्द करणार आहे. असा या कार्यक्रमाचं स्वरूप असेल. आणि यानंतर संदीप शिंदे जे असतील हे आपला या संस्थेचं मार्फत आपला आभार मानतील. मी सहज एक संस्थेला भेट दिली. भेट दिल्यानंतर त्यांनी इथल्या समस्या जाणून घेतल्या आणि समस्या जाणून घेतल्यानंतर या संस्थेला खरंच आवश्यकता आहे आणि संदीप शिंदे व नंदिनी शिंदे हे दोघंही जे हे मानसिक रोग्यांची जे सेवा करतात, मनोरुग्णांची, या सेवेला खरंच आर्थिक सहकार्याची अत्यंत आवश्यकता आहे. खूप मोठ्या प्रमाणावर इथं आर्थिक सहकार्य अपेक्षित आहे आणि जे काम हे मनापासून करतायत, मागील 7 वर्षापासून संदीप शिंदे या मनोरुग्णांच्या सेवेमध्ये इथे समर्पित आहेत आणि ही इथून सेवा आणखी पुढे चालू करण्याकरता, पुढे अविरत ह्या सेवेचा जो दीप आहे हा प्रज्वलित ठेवण्याकरता आर्थिक सहकार्य आपणास आवश्यक आहे. त्यामुळे निलेशजी राठे आणि भाईजी चांडक यांनी इथल्या सर्व संस्थेची माहिती घेतली आणि त्यानंतर एक आम्हाला ग्वाही उघडं राहतं आणि 24 तासामध्ये आपण कसल्याही प्रकारची सेवा इथे देऊ शकतो. त्यानिमित्तानं आपण आपणास जे जे काही शक्य होईल त्या शक्यतेने आपण आपल्या परीने मदत करा. आणि मी आजचे अध्यक्ष मॅडम सौ देशपांडे मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि आमच्यातर्फे या रुग्णांची अशीच सेवा घडत राहो हीच इच्छा.
थांबा थांबा, जागेवर बसा, जागेवर आहे. बैठ जाओ. ए नीचे बैठ, ए हीरो नीचे बैठ.
वो भैया वही बोले ना, कोई लोग लेते हैं। चलना है तेरे गाँव को? हाँ? तेरे गाँव चलना है? जाना है तेरे गाँव को? ये भैया लेके जाएगा तेरे को।
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वभूतांतरी, ठाई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे. तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.